सांगलीत पोस्ट ऑफिसमध्ये महिला दिनानिमित्त महिलांसाठी हिरकणी कक्षाचे उद्घाटन, तिकीट संग्रहालयाचे प्रदर्शन. सांगलीत महिला दिनानिमित्त पोस्ट ऑफिसमध्ये महिलांसाठी हिरकणी कक्षाचे उद्घाटन आणि तिकीट संग्रहालयाचे प्रदर्शन भरवण्यात आले. या तिकीट संग्रहाच्या प्रदर्शनामध्ये अनेक तिकिटांचे प्रदर्शन यामध्ये भरवण्यात आले. त्यामध्ये इंग्रजकालीन तिकीट याबरोबरच अनेक मोठे मोठे आणि थोर व्यक्तींचे हस्ताक्षर देखील या प्रदर्शनात दिसून येत आहेत. आणि यामुळे महिला दिनाच्या निमित्ताने सांगलीच्या पोस्ट ऑफिसमध्ये हिरकणी कक्षाबरोबर तिकीट संग्रहालयाचे प्रदर्शन भरवण्याचा अनोखा उपक्रम या निमित्ताने पार पडला आहे.
नमस्कार, माझं नाव माधुरी पुराणिक. मी SANGLI हेड पोस्ट ऑफिसमध्ये असिस्टंट पोस्ट मास्तर म्हणून काम करत आहे आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त तिकिटाचं उद्घाटन, तिकीट फिलॅटली एक्झिबिशनचं आज उद्घाटन करत आहोत. तर त्यानिमित्तानं आज आ श्रीमती आशा वालीकर मॅडम ना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. आमच्या सिनियर सुप्रिटेंडंट सरांच्या त्या मिसेस आहेत आणि आज इथे एक्झिबिशनमध्ये अगदी सुरुवातीची आपल्या कलाकारांची सुद्धा तिकीटं इथं आहेत. अगदी पेनी म्हणून जे सुरुवातीला तिकीट काढलेलं होतं इंग्रजांचं, ते सुद्धा इथं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याप्रमाणे मोठ्या मोठ्या व्यक्तींचे हस्ताक्षरंसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. फर्स्ट डे कवर म्हणून आहे, ते सुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि तुम्हाला इथे विविध नटनट्या किंवा साहित्यिक क्षेत्रात जे काम केले, आपल्या सांगलीच्या म्हणाल तर श्रीमती तारा भवाळकर अगदी दिल्लीपर्यंत पोचलेलं नाव आहे, तर ते त्यांचंसुद्धा इथं साहित्यामधली सही आणि त्यांचासुद्धा फोटो इथं तुम्हाला पाहायला मिळेल. तर सर्वांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा.